नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वे? खूप दिवसांनी मी आज व्लॉग बनवते आहे. तर आज त्या व्लॉगमध्ये मी बनवला आहे गाजरचा हलवा, जो की सीझन आहे, सीझनमध्ये गाजरचा हलवा हा बनतच असतो, जो की मलाही आणि माझ्या मुलांनाही खूप आवडतो. तर आज मी गाजरचा हलवा कसा बनवला आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करून सांगा आणि कोण कोण व्हिडिओ माझा कुठून कुठून बघतोय तेही कमेंट करून सांगा. सोबत मी गाजरच्या हलव्यासोबत मी आधी इथं माझ्यासाठी चहा ठेवते. चहा तर सर्वांनाच प्रिय असतो, जो की मलाही खूप प्रिय आहे. चहा पिली की कामं करण्यात पण मज्जा येत असते, म्हणून मी ते एक कप दूध टाकून घेतले. साईडला एका कढाईमध्ये जे की मला गाजरचा हलवा बनवते त्यात मी गावरानी तूप टाकले, जे की मी घरी बनवते, त्याच्याही मी लवकर व्लॉग टाकणार आहे. तर गावरानी तूप तूप हे छान मेल्ट करून घेणार आहे मी आता. तूप मेल्ट झालं की हे गाजर, जे मी एक किलो गाजर घेतले होते त्यांना किसून ते मी तुपात सोडले आहेत. आता त्यांना छान परतवून घ्यायचे. इकडं माझी दूधही तापलं, एक चमचा चहा पावडर टाकला, आता तोही उकळेल. सोबत एक चमचा साखर देखील टाकली आहे. मला बिना साखरेची चहा बिलकुल आवडत नाही, नको नको वाटतं ते प्यायला. थोडीफार का असो पण साखर पाहिजे, हेल्थसाठी चांगली नसते पण ठीक आहे, चालतं. आता गाजरचा हलव्यामध्ये पण साखर जाणारच आहे ना. तर आता हा गाजरचा हलवा आपण छान परतून घेऊ, कारण तुपात गाजरचा हलवा जितका परतवला तेवढा तो छान बनतो. तुमच्या घरी कितीदा बनतो गाजरचा हलवा? माझ्या घरी तर खूपचदा बनतो, आणखी मुलीला खूप आवडतो आणि मिस्टरांना पण गाजरचा हलवा खूप आवडतो. इकडं सोबतच मी आता जी चहा माझी उकळली त्यात अद्रक टाकणार. अद्रक टाकल्याशिवाय चहाची मजाच नाही येत, हे की नाही. आणि थंडीचा दिवस आहे, थंडीच्या दिवसात अद्रक टाकून चहा पिली की खूप छान लागते. आणि माझ्या एकटीसाठीच म्हणून थोडीशी चहा ठेवली आहे मी. चहा झाला माझा रेडी. या आता तुम्ही पण चहा प्यायला. कमेंट्स करून सांगा चहाचा रंग कसा दिसतोय. वाजवीपेक्षा चहा जास्तच कमी झाला म्हणून असंच त्याला दाबून घेते. काय करणार, एकाच कप ठेवायचा, तो बोलण्या बोलण्यात आटला भ्या. आणि असं पण मी जास्त चहा पित नाही, अर्ध्या कपात चहामध्ये सुद्धा माझं काम होऊन जातं. मी चहा घेत असली की मुलांनासुद्धा दूध चहा मला द्यावा लागतो, कारण की ते लगेच म्हणतात मम्मा आम्हाला पण दूध चहा दे. म्हणून काही नाही आहे त्या पातेलीतच मी थोडंसं दूध टाकते, थोडीशी साखर टाकते आणि दोघी मुलांची जे काही दुधाचे कप आहेत ते दुधात त्या कपात अर्धा अर्धा कप दूध टाकून तेच दूध पुन्हा त्या पातेलीत टाकून हलकं कोमट करते की जे त्यांना चटका न लागता आरामात पितील. दूध चहा रेडी झाला आहे. इथं माझी मुलं वाट बघतात कधी मम्मा दूध चहा द्यायची. हे बघा माझी दोघी मुलं, आरवी आणि बनी. मुलाला दूध चहा खूप आवडते, भयंकर प्रेम आहे त्याला दूध चहाविषयी. सोबत त्याला बिस्किट नाही तर टोस्टसुद्धा त्याला द्यावा लागतो.
मी पण घेतला माझा चहा प्यायला. ॲक्च्युली मी सुद्धा त्यांच्यासोबत दूध चहा पिणारीच मुलगी आहे. मलासुद्धा चहा जमत नाही, पण दूध कमी असल्याकारणाने मी चहा घेतला आणि मुलांना दूध चहा दिला. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटतो मला कमेंट करून सांगा नक्कीच. सोबतच आपल्या इकडे गाजरचा हलवासुद्धा शिजत होता, त्याला पुन्हा एकदा मी परतवून घेतला. आता घरात जे माझ्याकडे नॉर्मल टेम्परेचरचं दूध आणि ज्यात खूप सारी साय होती त्यासहित मी सगळं ते दूध आपल्या गाजरच्या हलव्यात टाकलं. साय टाकली ना तर खवा टाकायची गरज नसते, आणि जर दूध खा टाकायचं नसलं तर तुम्ही खवा टाकू शकतात, पण जमेल तितकी साय टाका. खूप छान सुंदर टेस्ट येते हे गाजरच्या हलव्याला. जेवढं फुल फॅटचं दूध टाकलं ना तेवढं गाजरच्या हलव्याला टेस्टच खूप छान येत असते. तर आता हे पूर्ण दूध आटेस तोपर्यंत मी याला शिजवून घेणार आहे. शिजल्यानंतर मग त्यात मी आता साखर टाकेल. जवळजवळ पाऊण वाटी साखर मी इथं घातली आहे. आता साखर टाकून साखर मेल्ट होस तोपर्यंत, पूर्ण तो ड्राय होस तोपर्यंत मी त्याला परतवून घेणार आहे. याच्यानंतर तुम्ही इथं विलायची पावडर टाकू शकतात, पण माझ्या मुलाला आणि मिस्टरांनासुद्धा विलायची पावडर टाकलेलं आवडत नाही. ड्रायफ्रूट्स पण टाकू शकतात, जे की मीही नाही टाकत, मुलगा खात नाही माझा, त्यामुळे. Bye bye. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.